नमस्कार, आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस बाजार भाव, तेही पावत्यासह. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आपल्याकडे उपलब्ध झालेली असून त्यामध्ये देखील सात हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तसेच आपल्याकडे दुसरी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली असून त्यामध्ये देखील सात हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे तिसरी पावतीसुद्धा अवेलेबल झालेली असून त्यामध्ये देखील सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये इतका दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे चौथी पावतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे पाचवी पावतीसुद्धा अवेलेबल झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल दर मिळालेला आहे. तर आपल्याकडे सहावी पावतीसुद्धा अवेलेबल झालेली आहे, त्यामध्ये देखील सात हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, असे शेतीविषयी दररोज बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.